नागरिकांची सनद. प्रभाग क्रमांक 29, डेक्कन जिमखाना हॅपी कॉलनी. नागरी सुविधाच्या दृष्टीने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान, शहीद मेजर प्रदीप ताथोडे उद्यान, कमला नेहरू उद्यान आणि राजा मंत्री उद्यान अशी चार चांगली उद्यानं या भागात आहेत. मी नगरसेवक असताना पंडित जितेंद्र अभिषेकी उद्यानाचं जागा ताब्यात घेतली होती. काही कोर्टाच्या लिटिगेशनमुळे हा विषय लांब राहिला. त्यामुळे या वेळेला ही जागा ताब्यात घेऊन या ठिकाणी एक चांगलं उद्यान उभा करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अलंकार पोलीस चौकीच्या समोर 4 एकर जागेवर प्लेग्राऊंडचं आरक्षण आहे आणि संपूर्ण कोथरूड मतदारसंघात एकही प्लेग्राऊंड नाही. त्यामुळे ते देखील विकसित केलं पाहिजे. त्याचा एक संकल्प चित्र देखील तयार केलेलं आहे आणि डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार क्रीडा संकुल अशा पद्धतीचं आपल्याला डेव्हलप करता येईल. लहान मुलांना खेळण्यासाठी देखील एक आरक्षण आहे, ते खिलारे वस्तीच्या जवळ आहे, ते देखील आपल्याला डेव्हलप करावं लागेल. मेट्रो आपल्या भागामध्ये मेट्रो स्टेशन SNDTच्या समोर आहे, तिथे पार्किंगला जागा आहे, आरक्षण आहे, तेही विकसित करावं लागेल, कारण आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये टू व्हीलरचं पार्किंग होतं आणि वाहतुकीला त्रास होतो. या पद्धतीने एक पार्कचं आरक्षण सर्वे नंबर 44मध्ये 10 एकरमध्ये आहे. पुण्यात एकही अम्युजमेंट पार्क नाही, एकही नाही. त्या अम्युजमेंट पार्कचं देखील डेव्हलप केलं पाहिजे. ही नागरिक म्हणून आमची मागणी आहे, नागरिक. आणि केवळ मतदान करून भागणार नाही, केवळ मतदान करून शांत बसायचं नाही, तर नागरिकांनी याचाही पाठपुरावा करायचा. म्हणून आम्ही ही सनद सर्व पक्षाच्या सर्व उमेदवारांना देणार आहोत आणि जो याची अंमलबजावणी करेल, मला असं वाटतं की नागरिक त्याला डोक्यावर घेतील. नागरिकांच्या अपेक्षा या पूर्तता करणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. म्हणून आम्ही एक नवीन कन्सेप्ट मानतो, आमचा अभ्यास आमचा विकास. आम्ही अभ्यास केलेला आहे, आता विकास लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही याचा पाठपुरावा करावा. जे जे करतील त्यांना आमच्या शुभेच्छा. सर्व उमेदवारांनी या संदर्भातलं एक वचनपत्र हे आपला परिसर या संस्थेला द्यावं अशी आमची विनंती आहे.